दिवसाची सुरुवात येशू बरोबर. एक मनुष्य जंगलामध्ये फिरायला जातो आणि फिरत असताना तो एका दरीच्या बाजूला एक मोठा दगड असतो, त्या ठिकाणी उभा राहून समोरचं निसर्गाचं जे सौंदर्य आहे तो बघत राहिला आणि अचानक त्याचा पाय घसरतो आणि तो दरीमध्ये पडतो. परंतु तो दरीमध्ये पडत असताना त्याच्या हाताला एक झाडाचं मोठं मूळ लागतं आणि तो ते मूळ जे आहे हे घट्ट पकडून धरतो आणि तो मदतीसाठी खूप हाक मारतो, पण कोणी येत नाही. मग शेवटी तो काय करतो, तो देवाला हाक मारतो, देवाचा धावा करतो आणि देव त्याच्याजवळ येतो आणि देव त्याला सांगतो की मी तुला वाचवतो, त्या हातातली जी मुळी घट्ट पकडून ठेवली ती सोडून टाक, मी तुला अलगद वर आणतो. परंतु तो मनुष्य सांगतो की मी हातातली मुळी सोडणार नाही, तर काय करेन, तू मला असंच वर आणलं आण, पण मी हातातली मुळी सोडणार नाही. आपल्या मनुष्याच्या जीवनामध्ये विश्वास, देवावरचा विश्वास हा खूप महत्त्वाचा आहे. देव आम्हाला कधीही सोडत नाही, परंतु आपण विश्वास धरत नाही. विश्वास ह्या जगिक जीवनामध्ये कोणावर ठेवणं सध्या तरी आपल्याला खूप कठीण वाटतं. आपण ज्यावेळेस इब्री लोकांस पत्र ह्याचा 11वा अध्याय ज्यावेळेस आपण वाचतो, त्याच्यामध्ये विश्वासाविषयी खूप लिहिलेलं आहे आणि हा विश्वासाविषयी जे लिहिलेलं आहे ते पवित्र शास्त्रातील अनेक जे चांगले लोक होऊन गेले त्यांचं उदाहरण देऊन विश्वासाचं महत्त्व ह्याच्यामध्ये पटवून दिलेलं आहे. बघा, इब्री लोकांस पत्र याचा 11वा अध्याय, Hebrews चॅप्टर 11, ह्यामध्ये हाबेलाविषयी लिहिलं आहे, हनोखाविषयी लिहिलं आहे, अब्राहमाविषयी लिहिलं आहे आणि त्यांच्यावरून विश्वास हा किती चांगला असतो ह्याविषयी त्याविषयी लिहिलेला आहे. विश्वास ठेवणं देवावर ही काही साधी गोष्ट नाही. त्यासाठी आत्मनिग्रह लागतो. कुठल्याही कठीण प्रसंगामध्ये तग धरून राहावं लागतं. आपला विश्वास ह्यावर अवलंबून असतो की देवाचा ताबा सर्वांवर आहे, सर्व गोष्टीचे नियंत्रण त्याच्याकडेच आहे. हा विश्वास ज्यावेळेस आम्ही धरतो त्यावेळेस आम्ही जीवनामध्ये सफल होतो. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, इब्री लोकांस पत्र याचा 11वा अध्याय 6वं वचन, Hebrews chapter 11 and verse 6. आणि विश्वासावाचून त्याला संतोषविणे अशक्य आहे, कारण देवाजवळ जाणाऱ्याने असा विश्वास ठेवला पाहिजे की तो आहे आणि त्याचा शोध झटून करणाऱ्यांना तो प्रतिफळ देणार आहे. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.